आमची अंगणवाडी आमच्या वार्डात, आमची अंगणवाडी आमच्या वार्डात. अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. भारत माता की, भारत माता की.
साहूर येथे अंगणवाडी समोर पहिल्याच दिवशी काळे झेंडे दाखवून व्यक्त केला निषेध. आष्टी तालुक्यातील साहूर येथे गेल्या अनेक वर्षापासून अंगणवाडीचा प्रश्न निर्माण झालेला होता. त्याकरिता पालकांनी वारंवार प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी लोखंडे यांच्याकडे लेखी निवेदन, तक्रारी केल्यात, परंतु यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने पालकांनी आक्रमक पाऊल उचलले आहे. अंगणवाडी सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी पालकांनी अंगणवाडी समोर काळे झेंडे दाखवून व घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. साहूर ग्रामपंचायतीच्या वतीने सुरुवातीला वॉर्ड क्रमांक 1ची अंगणवाडी ही वॉर्ड क्रमांक 4मध्ये बांधली आणि नंतर वॉर्ड क्रमांक 4ची अंगणवाडी ही वॉर्ड क्रमांक 1मध्ये बांधली. म्हणून वॉर्ड क्रमांक 1च्या मुलांना आपल्या वॉर्डात अंगणवाडीची बिल्डिंग असताना सुद्धा अर्धा किलोमीटर अंतरावर वाहतुकीचे रस्ते ओलांडून वॉर्ड क्रमांक 4मध्ये जावं लागतंय आणि वॉर्ड क्रमांक 4च्या मुलांना वॉर्ड क्रमांक 1मध्ये यावं लागणार असल्याने पालक आक्रमक झाले आणि पक्का निश्चय केला की मुलांना आता अंगणवाडीत पाठवणारच नाही, याचा निषेध म्हणून पहिल्याच दिवशी अंगणवाडी समोर काळे झेंडे दाखवून रोष व्यक्त केलाय. जोपर्यंत जिथले मुले अंगणवाडीत सेविका मदतनीस तेथेच येणार नाही, तोपर्यंत मुलांना अंगणवाडीत पाठवणार नसल्याचे पालकांनी सांगितले. हे विशेष. आता अंगणवाडीचे कठोर अधिकारी व साहूर ग्रामपंचायत काय निर्णय घेत आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. नरेश भार्गव, Jansangram news, Ashti.